गोदापट्ट्यापासून निघालो त्यावेळेस अक्षरशः सांगतो तुम्हाला, मला मी सहाच वाजायचे, मला काही केलं तरी दिवस तर सात वाजायचे की सूर्य उगायचा. माझं असं पाच दिवस लगातार झालं. पाच दिवस आणि पाच रात्री मला अक्षरशः झोप एक दोन घंट्याच्या पुढची नव्हतीच. रात्री मला वाटलं होतं आता वेळ आहे, आपण थांबलो तर माझी झोप होईल, तर ही बैठका अमकं तमकं त्याच्यात झालं. कारण तो जे अध्यादेश आला त्याच्यात मी हायकोर्टाचे सगळे वकील बांधव बोलवले होते, अभ्यासक बोलवले होते, याचा शोधा आत्ताच काही असलं तर उद्या नको हे म्हणायला. त्यांनी एका एका शब्दाचा रात्री किस पाडला. जवळपास तीन वाजेपर्यंत हे अकरापासून विषय चालला आणि त्यांनी शेवटी हे फायनल केलं की हे काही काही होत नाही, एकदम ओके व्याख्या आहे, काही अडचण नाही, सगळ्या सोयरीची व्याख्या पण चांगली आहे, काही अडचण नाही आहे. आणि मगच मी पोरात खाली गेलो आणि त्यांना सांगितलं की असं असं ठरलं आहे बाबा हो, आपला विजय झालेला आहे. आणि ते सकाळी मी समाजासमोर ठेवलं आणि मुख्यमंत्र्याच्या हातानं ते पत्र स्वीकारलं आणि उपोषण सोडलं, कारण त्यांची जबाबदारी आहे म्हणून ते स्वीकारलं. म्हणजे रात्रीसुद्धा मला सहा वाजेपर्यंत जवळपास झोप नाहीच झाली. शेवटी मी नाही कदर केले माझ्या जीवाचे माझ्या समाजासाठी. आणि मी समाजाला आव्हान करून सांगतो, मी पुढच्याही काळात माझ्या जीवाचे तुमच्या लेकरासाठी कदर नाही करणार. कितीही दगाफटका होऊ द्या, इथंही पुढून झाला पुढेही झाला तरी माझा शब्द आहे तुम्हाला, मी पुन्हा पुन्हा तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकेल, पण जीव द्यायला सुद्धा नाही देणार.
बरोबर. अ, अ, ही- त्यांची नावं तुम्ही जाहीर करणार होतात, एकदा आरक्षण मिळू द्या, तो दिवस येईल.
त्यांनी त्याच्यानंतर ज्यावेळेस मी म्हणलो की ट्रॅप रचला आणि मला माहिती आहे ते कोण कोण आहे, त्यांना माहीत झालं की याला माहीत झालेत आपले नाव, आपला उभा कार्यक्रम समाजला हे त्यांच्या लक्षात आलं. त्यापुढं तर त्यापुढं त्यांनी ते चळवळ त्यांची चुळबुळ बंद करून टाकली. त्यामुळं बंद केली आणि त्याच्यात ते मुंबईत मला कुठं ते तसं दिसून नाही आलं. त्यामुळं झालं गेलं, आता सोडून देऊया ते नावं घेऊन हे करण्यापेक्षा पुन्हा नव्यानं काही, कारण मी खुनशी नाही आहे किंवा मला काय कुठं आता लय झालं आहे, समाज लय मागं आहे म्हणून कुठं बदले घेत बसायचं नाही आहे, मी त्यात नाही मोडू. आजपासून जे जे झालं इथून पाठीमागं आंदोलनाच्या दरम्यान बी ते सगळं मी आज सोडून दिलेलं आहे. मुंबईमध्ये कोणी विरोध केला तोही सोडून दिला, मी मुंबईमध्ये सगळं सोडून दिलं. मी मी मनानं मोठा आहे, मी माझं मन मोठं करतो माझ्या समाजासाठी. समाजातल्या काही लोकांनी त्रास दिला त्यांचंही मी आज मुंबईत सोडून आलो की तुमचंही काय नाही झालं गेलं. सरकारला काय बोललो, विरोधी पक्षाला मी काय बोललो असलं तरी ते मी मुंबईतच सोडून आलो, कारण ते मला करणं गरजेचं होतं माझ्या समाजासाठी. तुम्हाला जवळ धरून माझा काही उपयोग नव्हता, तुम्हाला जवळ धरून माझा काहीच उपयोग नव्हता, काहीच. त्याच्यामुळं माझा समाजाचंच कल्याण करणं गरजेचं होतं. आज समाजाला मिळालं, तुमचं आणि माझं काही वैर नाही आहे ते आता म्हणून समाजासाठी बोलत होतो. आता तो विषय मी तिथं सगळा सोडून दिलेला आहे.
बरोबर. तो एक विषय आहे की तुम्ही सातत्यानं म्हणतायत की गावागावातला ओबीसी मराठा एक आहे, केवळ हे राजकारणासाठी नेते अ, अ, दुश्मना काढतायत.
पण त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही लढणार लढणार असं सांगताय, धनगर आरक्षणासाठी, मुस्लिम आरक्षणासाठी, आता आता ओबीसीमध्ये गेलेत हे सगळे मराठे, त्यांच्यासाठी आता खऱ्या अर्थानं तुम्ही राज्याच्या ओबीसीचे नेते झालात. तर हा सगळा आता तुम्ही सब केवळ मराठ्यांना असं म्हणाले होते, तर तो आता तुम्ही समा सगळा ओबीसी हा तुमचं कुटुंब होणार आहे.
मी दिलेले शब्द बदलतच नाही. मी आत्ताच सांगतो मी त्यांच्यासाठी काय केलं आहे ते. ज्यावेळेस आत्ता हा अध्यादेश निघाला त्याच्यात त्यांच्यासारखं नाही केलं खुनशीपणा, मी हे नाही मिळालं पाहिजे म्हणलं, मिळू दे त्यांच्यासुद्धा सगळ्या सोयऱ्यांना, कोणी राहिले असतील तर ओबीसीचे, मराठ्यासह त्यांचाही फायदा होणार आहे त्याच्यात. हेही मी करून आलो आहे. आणि पुढेही मला जे जे करता येईल, जर धनगर बांधव म्हणला तर मी लढल, मुस्लिम बांधव जर म्हणला तर मी लढायला पुढे. मला नेता नाही बनायचं, राष्ट्रीय नाही, पाष्ट्रीय नाही, काही नाही. मी शंभर टक्के लढल, जीवाची बाजी लावून त्यांच्यासाठी माणुसकी जीवन ठेवून लढत. आणि आमचं गाव खेड्यात काय नाही, आमचं एकमेकांविषयी चांगलं मत आहे, मनसुद्धा आहे. शंभर टक्के आपण ते लढासुद्धा लढू. पण आम्ही तुमच्यासारखं कधीच करणार नाही त्यांच्या नेत्यासारखं की आम्ही सभा घेतली मग त्यांनी घ्यायची, आम्ही आंदोलन केलं मग त्यांनी केलं, आम्ही मोर्चा केला मग त्यांना काढायचा. हे असले चिल्लर चाळे मी नाही करत. हे असले चिल्लर चाळे मी नाही करत. मी ते सोडून दिलं सगळं.
आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.